नमस्कार मित्रांनो, निलजेच्या शंकरपटात एक बैल आलेला आहे ज्याची किंमत जवळपास साडेचार लाख रुपये आहे व या बैलाने त्यांच्या मालक चंद्रकांत रिंगोले यांना जवळपास सहा लाखाची बक्षिसे जिंकून दिली आहे. तर आपण बोलूया चंद्रकांत भाऊ सोबत. चंद्रकांत भाऊ, तुमच्या बैलाचं नाव काय, त्याची खासियत काय, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती द्या.
आपल्या बैलाचं नाव आहे विदर्भ हिंद केसरी बादशाह.
विदर्भ हिंद केसरी तर बादशाह या बैलाचं नाव आहे.
बादशाह.
तर बादशाहची खासियत काय?
खासियत आहे, पहिल्याच पट्टीत तो पहिला नंबर करण, स्पेशल राहिला तर स्पेशल करण.
म्हणजे त्याला सवय झाली आहे का पहिल्या नंबरची?
शकत हो, सवय सवय, पहिला नंबरच कुठे गेला तरी.
तर निलजेमध्ये काय वाटतं तुम्हाला?
निझलमध्ये बी आम्ही पहिला नंबरच करू, स्पेशल करू, पहिला नंबर करू.
तर आतापर्यंत किती स्पर्धा तुमच्या बैलाने जिंकल्या बादशाहने?
आमच्या बैलांना गेल्या वर्षी कमीत कमी सोन्याच्या चोवीस अंगठ्या मारल्या, पाच ग्रामच्या, तीन ग्रामच्या, दोन ग्रामच्या
चोवीस अंगठ्या सोन्याच्या.
सोन्याच्या. आता ह्या पट दोन पट झाले, दोन पटामध्ये दोन अंगठ्या झाल्या.
तर मागच्या स्पर्धेपासून म्हणजे जेव्हापासून बादशाहने धावायला सुरुवात केली, चोवीस अंगठ्या सोन्याच्या त्याने आपल्या मालकाला जिंकून दिलेल्या आहेत. व बादशाहची तुम्ही देखभाल कशी करता आणि बादशाला काय खाऊ घालता जेणेकरून हा इतका म्हणजे पॉवरफुल बैल वाटतो?
आम्ही याला सकाळी दोन लिटर दूध, संध्याकाळी तीन लिटर दूध न अलग त्याच्या शेंगदाणे, गहू, म- ज्वारी, मक्का, सोयाबीन, तुरी याचा पीठ बनवून आम्ही त्याला खाऊ घालतो दोन टाइम.
दोन टाइम.
दोन टाइम.
आणि बाकी वेळ त्याला काही पेव वगैरे घालता का असं काही?
नाही नाही नाही, हिरवा चारा बस, कुटार याच्यावरच.
तर वर्षभर याची तुम्ही निगा राखता का? वर्षभर याला पोचता का मग?
हो, वर्षभर वर्षभर याला खालीच पोचायचं, काम काहीच नाही.
म्हणजे शेतातही लावत नाही का याला?
नाही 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 नाही, कोट्यामध्ये याची व्यवस्था केलेली आहे, कूलर आहे, सारी पूर्ण व्यवस्था आहे, कूलर मध्ये या राहू शकते.
आराम करतो म्हणजे आरामाची सगळी सोय केली आहे तुम्ही.
आराम आराम. हो,
बरं, याचा साथीदार त्याचं नाव काय?
याचा सध्या राखी.
रॉकी,
हा, त्या बैला आहे मारेगाव.
तो मारेगावचा.
हो,
तर अं, यांचं कॉम्बिनेशन कसं आणि रॉकीची किंमत काय? तुम्ही कितीला खरेदी केलं होतं रॉकीला?
राखीला केलं होतं पाच लाखाला.
म्हणजे जवळपास साडेनऊ लाख रुपयांची तुमची बैलजोडी आहे.
हो,
तर परतावा किती आला? म्हणजे किती दिवसापासून तुम्ही बैला ह्या या दोघांना तुम्ही बैला शंकरपटामध्ये जुंपतात तुम्ही?
आम्ही दोन तीन पट झाले.
दोन तीन पट झाले.
हो, आमच्या बरं एकही बैल टिकून नाही राहिला याच्यासोबत, भक्कम बैल झाले.
अच्छा, हा एकटाच राहिला आणि याचे साथीदार तर याच्या
हा, एकच राहिला. साथीदार सगळे प- एक पट पराले तर दुसरा पट याच्यासोबत नाही परत आहे.
तर याच्या सो याच्या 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 म्हणजे याची जी ताकद आहे, याचा जो जोर आहे त्याची बरोबरी नाही करत.
हा हा, नाही करत आहे, नाही करत आहे. आत्तावरी कमीत कमी वीस ते तीस बैलच फिरले यांना एका वर्षामध्ये.
तर हा एकटा टिकला, ते बैल गेले का?
गेले गेले, परतच नाही याच्यासोबत.
तर याची बॉडी पाहून, याचा स्ट्रक्चर पाहून का याची स्पीड पाहून?
स्पीड पाहून, स्पीड खूप आहे याची.
तर बादशाची सगळ्यात कमी स्पीड कुठली आहे? कोण्या स्पर्धेमध्ये सगळ्यात कमी स्पीड त्यांना कव्हर केली होती आणि अंतर किती होतं?
नाही नाही, अंतर काहीच नाही, सगळ्याला दहा टिपक्यानं, वीस टिपक्यानं, पंचवीस टिपक्यानं कापूनच आहे सगळ्या जोडी.
तर म्हणजे अंदाज सांगा ना, वेळ सांगा, वेळ किती किती अंतरात त्यांना वेळ केली होती?
अं, यांना केला सात सेकंद केले पंचावन्न पॉईंट, नऊ सेकंद, दहा पॉईंट.
तर अंतर किती होतं अंदाजे?
अंदाजा होता चारशे फूट, साडेचारशे फूट या अंदाजा या मैदानामध्ये यांना एवढे सेकंड पॉईंट केले.
बऱ्याचे दात किती आहे? म्हणजे बैल शंकरपटातले दात दात्याप्रमाणे बैल ओळखल्या जातात, तर किती दाताचा बैल आहे?
हो हो. ह्या दा झाला दाती झाला.
म्हणजे याचे दात पूर्ण झाले.
झाले हो.
तर आता किती वर्ष पुन्हा श- आता बादशाह धावणार आहे आता?
धावते अजून चार पाच वर्ष फुल धावते स्पीडनं, पाच वर्ष फुल स्पीडनं.
म्हणजे पाच वर्षात पुन्हा पन्नास शंभर अंगठ्या जमा करायच्या.
हो.
तर हा आहे बादशाह, त्याचे म्हणजे अभिमानाने असे ज्याचा अभिमान आहे असे चंद्रकांतजी आपल्या सोबत आहेत. पारडी येथे राहतात, कोरपणा जिल्हा, कोरपणा तालुका, चंद्रपूर जिल्हा. तर अजून बादशाह आपल्याला पुष्कळ शंकरपट स्पर्धेमध्ये दिसणार आहे. बादशाहचं जीवन बिलकुल बादशाहसारखं आहे, आरामाचं जीवन आहे, पण मेहनतही तितकीच आहे, त्याची ताकदही तितकीच आहे. जो मालक खाऊ घालतो त्याला तो तितक्याच ताकदीने परतावा देतो, किंबहुना त्यापेक्षा जास्तही परतावा देतो. तर बादशाह, तुला भेटून खूप चांगलं वाटलं. असा स्पर्धेत धावत राहा. तुझ्या मालकाला अजून पुष्कळ अंगठ्या तुझ्यासाठी जिंकायच्या, मालकाला जिंकून दे. तर आपण.